तर सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यू प्रकरणी त्याच्या निषेधार्थ आज अकोल्यात रिपब्लिकन सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं. परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आहेत. परभणीमध्ये न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचं काल निधन झालं असून या घटनेच्या निषेधार्थ आज आंबेडकरवादी संघटनांनी बंदची हाक देत निषेध व्यक्त केलाय. परभणीमध्ये न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचं काल निधन झालं. या घटनेच्या निषेधार्थ आज ठाण्यात आंबेडकरवादी संघटनांनी बंदची हाक देत निषेध आंदोलन केलंय. कल्याण डोंबिवलीच्या रस्त्यावर फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून कल्याण डोंबिवलीत गेल्या वर्षभरात अठरा हजार नागरिकांना कुत्र्यांनी चावा घेतलाय. भंडारा जिल्ह्यात मागील पाच ते सहा दिवसांपासून ढगाळ वातावरण असून त्यामुळे तुरीचे फूल गळून पडण्यास सुरुवात झाली असून तुरीला कीड लागली आहे. त्यामध्ये मोठे नुकसान होण्याची शक्यता असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. लाड समितीच्या शिफारशीनुसार सफाई कामगार म्हणून नियुक्ती मिळावी म्हणून आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पात्र उमेदवारांनी बेमुदत आमरण उपोषण केले. धुळे शहरातील दसेरा मैदानजवळ नाशिक शहादा ही राज्य परिवहन महामंडळाची बस अज्ञातांनी फोडल्याची घटना घडली असून या प्रकरणी अज्ञातांविरोधात चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोंदिया शहरातील मनोहर चौक परिसरामध्ये एका इसमाला जमिनीच्या वादातून मारहाण केल्याची घटना समोर आली असून या प्रकरणी गोंदिया पोलीस गुन्हा दाखल करायला टाळाटाळ करत असल्याचा गंभीर आरोप जखमी व्यक्तीने केलाय. चोपडा शहरातील भटक्या कुत्र्यांनी दोन दिवसात एकावन्न जणांना चावा घेतल्याने नागरिक भयभीत झाले असून नगरपालिका प्रशासन सुस्त असल्याची तक्रार नागरिकांकडून केली जाते. उद्या सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषद घेणार असून सामूहिक आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार असल्याची माहिती जरांगे पाटील यांनी दिली आहे. चंद्रकांत पाटील यांची कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्ती झाल्याबद्दल भाजपा कोल्हापूरच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. आयुक्तांना भेटल्यानंतर असं दिसतंय की त्यांची मानसिकता बेस्टला मदत करण्याची नाही, अशी प्रतिक्रिया अनिल कोकिळे यांनी व्यक्त केली आहे. मी संघटना आणि भाजपवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. पक्ष जे सांगेल ते मी काम करतो. जी जबाबदारी पक्षाने दिली आहे ती मी पूर्ण केली आहे, असं वक्तव्य सुधीर मुनगंटीवार यांनी केले. परभणीतील घटनेच्या निषेधार्थ नांदेडमध्ये दलित संघटनांकडून निदर्शने करत बंद पुकारण्यात आला असून या बंदला प्रतिसाद देत नांदेड शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. सारंगखेडा यात्रेत सध्या अमरावती येथील राजा नावाचा मारवाडी जातीचा घोडा सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय. फक्त दोन वर्षाचा हा घोडाची उंची ही चौसष्ट इंच च्या वर असल्याने उंच घोडा म्हणून त्याला पाहण्यासाठी गर्दी होत आहे. नाताळ आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर इगतपुरी पोलीस उपविभागीय अधिकारी हरीश खेडकर यांनी हॉटेल मालकांना सूचना दिल्या असून नियमाचे पालन न केल्यास गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारा पोलीस उपविभागीय अधिकारी हरीश खेडकर यांनी दिलाय.
सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात चौकशी करत दोषींवर कारवाई करावी अशी मागणी विजय चौगुले यांनी केली आहे. मंत्र्यांच्या शपथविधी पाहण्याची कोथरूडमध्ये स्क्रीनचे आयोजन करण्यात आलं असून शपथविधी पाहण्यासाठी कुरकरवे पुतळा येथे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांनी गर्दी केली. प्रमोद जठार यांच्या माध्यमातून आलेल्या दलालांसाठी रिफायनरी हवी असे टीकास्त्र विनायक राऊत यांनी सोडलंय. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहे, या विरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने जिल्हाधिकारी कार्यालय येथे एकत्र येत निषेध आंदोलन केलंय. सोलापुरात पंधरा गुंठ्यांत घेवडा लागवड करून रंगनाथ पुंडलिक गावडे या शेतकऱ्यांनी पन्नास दिवसात दोन लाखांची कमाई केली आहे. कापसाला भाव मिळत नसल्यानं शेतकरी संतप्त झाला असून त्यामुळे आज यवतमाळ तालुक्यातील बोथबोडणे येथे शेतात शेतकऱ्यांनी कापूस जाळून आंदोलन केलंय. काँग्रेस पक्षाने चार वेळा मुख्यमंत्री दिलेल्या नांदेड जिल्ह्याला साधा मंत्री न देणं हा जनतेचा अपमान असल्याची टीका केदार पाटील साळुंखे यांनी केली आहे. सायबर पोलिसांची प्रतिबंधित गुटखा विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली असून सात लाखांचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. परभणी आणि बीड प्रकरणांच्या निषेधार्थ मविआने जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने केली आहेत. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावच्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी देशमुख यांच्या भावाकडून मोठं वक्तव्य करण्यात आलं असून माझ्या भावाची हत्या जातीयवादातून झालेली नाही, राजकारण्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जात आणू नये असं धनंजय देशमुख यांनी म्हटलं. परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना या प्रकरणी भिवंडी शहरात सुद्धा आज विविध आंबेडकरवादी संघटनांनी निदर्शने करत उपविभागीय अधिकारी यांना विटंबना करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. मराठी सिने अभिनेते आणि दिग्दर्शक महेश कोठारे यांनी आज माध्यान्ह आरतीला उपस्थित राहून श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. बेस्ट कामगारांच्या सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत यांनी आज महानगरपालिका आयुक्तांची भेट घेतली आहे. कल्याण शहाड उड्डाणपूल आरेखनावर केडीएमसी उपायुक्तांच्या दालनात बैठक पार पडली आहे. पडळकर आणि भुजबळ यांना मंत्रिपद न दिल्याने ओबीसींमध्ये संतापाची लाट असल्याचं नवनाथ वाघमारे यांनी म्हटलंय. नागपुरात आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. तर या अधिवेशनाकडे सर्वांचंच लक्ष लागलं असून सोळा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर पर्यंत हे अधिवेशन सुरू राहणार आहे. तर पाच दिवसीय अधिवेशनाचा आजचा हा पहिला दिवस आहे. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी पंढरपूरमध्ये बंदची हाक पुकारली असून आनंदराज आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा बंद पुकारण्यात आला. गुलाबराव पाटील यांना मंत्रिपद मिळाल्याने चोपड्यात शिवसैनिकांकडून फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला आहे. गणेश नाईक यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागल्यानंतर वाशीत कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला आहे. तर या होत्या आजच्या छत्तीस जिल्ह्यातील छत्तीस महत्त्वाच्या बातम्या. तर अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.